राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर सभेतून मोठा दावा केलेला आहे. मी काही लेचापेचा नाही, मी सुद्धा राज्याचं नेतृत्व करू शकतो, असा सूचक इशारा अजित पवारांनी या सभेतून दिलाय. मी पण राज्याचं नेतृत्व करू शकतो, मी काही लेचापेचा नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं जाहीर सभेतून वक्तव्य.
संस्था चांगल्या चालवणारे कार्यकर्ते आहोत आणि हे करत असताना मी फक्त साहेबांना म्हणलं, ते म्हणले ठीक आहे अजित, मी आता राजीनामाच देतो. त्यांनी दिला. मी सांगितलं राजीनामा द्या, राजीनामा द्या. तेच म्हणले मी राजीनामा देतो. म्हणले आता तुम्ही बघा. म्हणलं बघतो, म्हणजे बघतो म्हणजे चालवतो चालवतो. त्याच्यामध्ये काय माझं काय चुकलं? मी आज राज्य चालू शकतो ना, माझी पण प्रशासनावर पकड आहे ना, मी एक गाव दोन तुकडे करू शकतो ना. एखादं काम हातामध्ये घेतलं तर खणखणीत वाजवून काम करून दाखवतो, असा लेचापेचा नाहीये.